प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. खरेदी विक्री सोसायटी निवडणुकीत भाजपाला झटका. जवाहर पॅनलचे दोन उमेदवार बिनविरोध विजयी. आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली विजयी घोडदौड. धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटीच्या लिमिटेड धुळेच्या पंचवार्षिक निवडणुकीत धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली पॅनलने आज माघारीच्या शेवटच्या दिवसापासूनच विजयी घोडदौड सुरू केली आहे. त्यात जवाहर शेतकरी विकास पॅनलचे पोपट सहादू शिंदे आणि अरविंद भालचंद्र शिरसाट हे दोन उमेदवार संचालक म्हणून बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे भाजप प्रणित पॅनलला सुरुवातीला चांगला झटका बसला आहे. धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटीच्या लिमिटेड धुळेची संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक होत आहे. दिनांक सात जुलै रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी गुरुवार दिनांक सत्तावीस जून रोजी माघारीची अंतिम मुदत होती. विरोधी भाजपा प्रणित पॅनलला दोन जागांवर उमेदवारच मिळाला नाही. त्यामुळे आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखालील जवाहर शेतकरी विकास पॅनलचे दोन उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. त्यात भटक्या विमुक्त मागास प्रवर्गातून श्री पोपट सहादू शिंदे राहणार उडाणे आणि अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून अरविंद भालचंद्र शिरसाट राहणार धनूर हे बिनविरोध विजयी झाले आहेत. माघारीच्या दिवशीच आमदार कुणाल पाटील यांच्या पॅनलचे दोन उमेदवार बिनविरोध विजयी झाल्याने भाजपाला पुन्हा एकदा चांगला दणका बसलाय. तर आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली जवाहर शेतकरी विकास पॅनलकडून उर्वरित पंधरा जागांसाठी संभाजी सिंधुजी गवळी राहणार लळिंग, इंद्रीसिंग नथुसिंग गिरासे राहणार रामी, रोहिदास विठ्ठल पाटील राहणार आमदड, विलास वसंतराव चौधरी राहणार फागणे, रमेश दत्तात्रय नांद्रे मोहाडी, प्रडा कैलास हिम्मतराव पाटील राहणार कुंडाणे वरखेडे, भटू गोरख पाटील राहणार कापडणे, चुडामन साधू मराठे राहणार वेलाणे, बापू नारायण खैरनार राहणार मोराणे प्रल, दिनकर दौलत पाटील राहणार वडजाई, सुनील यादवराव पाटील राहणार सैताळे, लहू काशीनाथ पाटील राहणार तरवाडे, सुशीला भगवान चौधरी राहणार वलवाडी, अनिता योगेश पाटील राहणार अंचाळे, पंढरीनाथ बुधा पाटील राहणार मुक्टी हे निवडणूक रिंगणात आहेत. उर्वरित जागांसाठी दिनांक सात जुलै रोजी मतदान होणार आहे. माघारी अंती आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने विजय घोडदौड सुरू केल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. बिनविरोध निवडून आलेल्या नवनिर्वाचित संचालकांचे माजी मंत्री दाजीसाहेब रोहिदास पाटील, आमदार कुणाल पाटील यांनी अभिनंदन केले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।